बघायचं का म्हणा भाऊ.
सुट्टी बाद झाली त्यांना, गपचूप बसाय आपली.
<chuckles>
एक तरी थांबलं का?
हम्म हम्म, चट गेले.
सगळे गोल. बसा बसा बसा, आम्ही दिसत नाही, बसा.
<chuckles> अरे अंग दुखायले. नमस्कार. बड्डे होता ना आज?
हा बापूचा.
केक होता काय? केक खायला आला नाहीस तू?
केक नव्हतो खायला, फोटो काढायला होतो. बापू स्वतः म्हणजे ये ना माऊली, लांब थांबला.
मग
म्हणलं आलो.
काढले नाही का फोटो?
केलं बाहेर, मी इकडे थांबलो होतो मारवती.
हम्म हम्म.
बापू म्हणले आज फोटो काढू.
मग काढले नाही का फोटो?
चला तुमचं लाईव्ह, मी करतो माझं काम.
<chuckles>
ते हात मारायचं राहिलं याच्यात.
ओ
<laughs>
आ.
आणि ते आपल्याला घेऊन एखादी
<laughs> हा, उजाडात बस भावा. एखादी जाईन एखादी पत्ती इकडं तिकडं.
ते गेले तर अवघड होईल.
हा, बत्त्या गोल होत्या म्हणून उजेडात बसा.
बात्या गोल व्हायच्या ना. या पत्तीतले किती जाऊ, या पत्तीतल्या पाचशेचे गेले वांदे होते.
<laughs>
चला बरं, शंभर लावायचा, दोनशे लावायचं, सांगा या पत्ते खेळाय.
माऊली भया युवा म्हणजे करताल का नात परत होय?
साडेतीन, सतरा, एकावन्न, पंचेचाळीस,
हाय हाय माऊली भैया, देखो भाई, देख सकते हो इसको.
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, बेचाळीस,
<laughs> नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या युट्यूब चॅनलमध्ये भावांनो स्वागत आहे आपलं.
नऊ, नऊ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
भावांनो, थोडा उशीर झाला लाईव्हला यायला. तर भावांनो, आपण आता सध्या बसलेलो आहोत आपण आपल्या रोजच्या जागेवर, म्हणजेच आपल्या मंदिरात.
तीन, चौदा,
भावांनो, बघू शकतात आमच्या गावातलं हनुमान मंदिर.
चार,
माऊली भैया, उद्या जाऊ पोवायला मग
हम्म. हो, लावा नियोजन कडक.
इलासला ह्याला म्हणत.
गँग ती नाही येत, ती गँग नाही येत.
आ कोण कोण येईन बरं?
हा, कोणीच नाही येत त्या गँग आता.
कोण कोण येईन?
सध्या गँग फुटली.
असं आहे का? जुळतो आपण, जुडूत जुडून नेऊत कशी तरी एकदा बोलून नेली ना. <laughs>
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
हॅलो बालाजी शिंदे, हॅलो.
आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा,
अरे भया, मी ओळखतो तुला खरं,
पंधरा, एक, दोन,
मला चेहरा ओळखीचा वाटायला आहे.
चार, अडीच,
बालाजी शिंदे
तीन, चार, पाच,
भावा, खरं कोणत्या गावचं आहे भावा तू?
सोळा,
खरं चेहरा बघितल्यावर वाटायला मला. <laughs> बरे, गावामध्ये आलालात का कधी? पिंपळगाव आला हे
एक,
शिंदेवाडी, शिंदेवाडीचा का भावा तू?
अडीच,
भगवान मस्के, राईट. मी ओळखीलं, चेहरा ओळखीले म्हणून वाटायला म्हणलं भगवान मस्के, राईट.
चाळीस, तीस,
मग
पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस.
जेवण झालं का तुझं?
ओळखलं भावा, मी तुला ओळखलं मगाच. ओळखतोस का?
कोण आहे शूटर?
कोण आहे?
एक
कोण आहे हे? माऊली शेठ आहेत, माऊली शेठ.
पंचेचाळीस चाळीस हजार आठशे.
हायला लगेच ऑप्शन, ज्यानं ज्यानं सबस्क्राईब केलं त्याला लगेच पडत वाटतं राव.
कोण कार्यक्रम
कोण नाही आपलं हे भगवान भायाचं नाही का ते?
बोलू दिसत मला बघू इकडं.
आ
बोलू कोण आहे?
माहिती नाही. माऊली आहे, माऊली, माऊली मायकर, माऊली मायकर आहे. मी मला ओळखत असशील.
कोणता आहे चेहरा? त्याचा नाही चेहरा दिसत.
हे हे
नाही, हे नाही ओळखीच आपल्या.
नाही, तसे येत नसते ते.
हे नाही ओळखीच आपल्या.
मी ओळखत पण त्याला. मै हॅलो ओमिल भया, हॅलो ओमिल ब्लॉग्स. तर भावांनो बघू शकता आता आपण आपल्या गावातल्या मंदिरात आपले रोजचं पॉईंट आहे भावांनो लाईव्हला येण्याचं. आपण ह्याच पॉईंटवर भावांनो लाईव्ह येत असतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर भावांनो आपल्या शेतीचे ब्लॉग बघितले नसतील तर तुमच्यापैकी बघून घ्या, तुमच्यासाठी ब्लॉग तयार केलेले आहेत आपण आपल्या चॅनलवर. मी ओमकार भगत आहे. अरे भाई तुम्ही काय चॅनल ओपन केलं काय खरं? चॅनल ओपन केलं खरं? ओमकार राव इथं, ओमकार राव ओळखीतच काय ह्याला?
ओमकार नाही तो ओळखीत.
ओमकार
हा, ओळख नाही आपली. <laughs>
ओळखतोस काय ह्याला?
ओळख नसेल तर माऊली मायकर अठ्ठ्याऐंशी टाकून बघा म्हणा. होय, माऊली मायकर अठ्ठ्याऐंशी टाका, इन्स्टॉल लगेच येतं.
आ
हॅशटॅग दोस्ती ग्रुप सदस्य.
हो, मी ओमकार भगत आहे. खोए हुए चालतंय ओमकार भाई, येतो मी. <laughs> मग जेवण हे झालं का भावा तुझं? ओमकार शेठ, आपला ब्लॉग बघा तेवढा शेवटला गेल्यावर. आता लाईव्ह कट झाल्याच्या नंतर आपला ब्लॉग बघा तेवढा. दोन ब्लॉग तयार केलेत आपण. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. Love you all support. Thank you, thanks for all support. भावांनो, आपला ब्लॉग बघून घ्या. चालतंय भावांनो, बघू शकता आमच्या शेवटला.
जांभळ्या गेलं चला. आता आलोय तरी चहा पिऊन.
हा. तर भावांनो नमस्कार. भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे भावांनो सगळ्यांचं. तर चालतंय भावांनो, good night. Love you all support. Thank you brother. भावांनो, सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. आपला ब्लॉग सगळ्यांनी नक्की बघा. धन्यवाद मित्रांनो.